नमस्कार, मी किरण. कंटेंट रायटिंगमधलं करिअर या विषयावर व्हिडिओची एक सिरीज सुरू केली, ज्यामध्ये कंटेंट रायटर म्हणून बऱ्याच जणांना काम करायची इच्छा असते, पण कंटेंट रायटरना कंटेंट रायटर हे पद कोणकोणत्या क्षेत्रामध्ये असतं ते बघायला या सिरीजच्या माध्यमातून आपण सुरुवात केली. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी डिजिटल मीडियामध्ये कंटेंट रायटर्सना कशी मागणी असते, कोणकोणती पदं असतात याविषयी माहिती दिली. आता ह्या व्हिडिओमध्ये digital marketing या क्षेत्रामध्ये कंटेंट रायटर्सची मागणी कशी असते आणि त्याच्याविषयी थोडंसं आपण बोलूया. सगळ्यात पहिल्यांदा अगोदर हे बघूया की digital marketing म्हणजे काय. आपण एक डिजिटल मीडिया म्हणजे असं बघितलं की ते ट्रॅडिशनल मीडिया जो असतो आपला, प्रिंट मीडिया आहे, टेलिव्हिजन न्यूज मीडिया आहे, आणि तेच अजून एक पद्धतीमध्ये एक डिजिटल माध्यमातून यूट्यूब चॅनल असेल, न्यूज पोर्टल असेल, या माध्यमातून जे काम केलं जातं त्याला आपण डिजिटल मीडिया असं ढोबळपणे म्हटलं. आणि digital marketing याचा अर्थ काय, या डो मुद्दामून डिजिटल मीडिया मी का सांगितलं, कारण या दोन टर्ममध्ये उगाचच कन्फ्युजन व्हायला नको तुमचं. तर digital marketing म्हणजे आपण ढोबळपणे असं म्हणूया की डिजिटल प्लॅटफॉर्म्स जे आहेत, मग त्याच्यामध्ये ॲप ॲप असेल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल, सर्च इंजिन असेल गुगलसारखं, तर ह्याच्यावर जे केलेलं मार्केटिंग असतं, प्रमोशन असतं, सेल्स स्पीच असतं, तर ह्याला आपण digital marketing असं म्हटलं जातं या क्षेत्रामध्ये. त्यामुळे हे एक ढोबळपणे समजून घेणं आपल्यासाठी पुरेसं आहे कंटेंट रायटिंगच्या दृष्टिकोनातून. तर ह्या डिजिटल मार्केटिंगचं प्रामुख्याने दोन प्रकारात आपण वर्गीकरण करू शकतो. एक म्हणजे ऑर्गॅनिक मार्केटिंग आणि पेड मार्केटिंग. तर आता या दोन्ही विभागांमध्ये कंटेंट रायटर्सची कशी मागणी असते ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा बघूया ऑर्गॅनिक मार्केटिंग. आता ऑर्गॅनिक म्हणजे काय, तर आता वेगवेगळी सोशल मीडिया चॅ समजा एखादी कंपनी आहे, आपण एक उदाहरण घेऊया की एक रिअल इस्टेटची कंपनी आहे, तर ती आता ऑर्गॅनिक मार्केटिंग कसं करेल, तर तिचं सोशल मीडियाची वेगवेगळ्या इंस्टाग्राम असेल, यूट्यूब चॅनल असेल, अशा ठिकाणी ते आपला प्रेझेन्स निर्माण करेल, आपली एक वेबसाईट तयार करेल, तिथे काही आर्टिकल लिहेल आणि ऑडियन्सला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. आणि ह्याच्यातून मग काही लोकांना कळेल की हा ब्रँड काय आहे, त्याने एक प्रोजेक्ट कुठे बनवतो आहे, आणि मग तो ज्याच्यासाठी हिताचा आहे, ज्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तो त्यांना कॉन्टॅक्ट करेल आणि अशा पद्धतीने त्या कंपनीला लीड्स मिळतील. तर ह्याच हे झालं ऑर्गॅनिक मार्केटिंग. आता इथे या वर्णनावरून लक्षात आलं असेल की इथे कंटेंट रायटर्सची किती मागणी आहे. एखादी वेबसाईट असेल तर त्या वेबसाईटसाठीचा कंटेंट लिहिणं असेल, किंवा मग एखादा प्रोजेक्ट असेल त्याच्यासाठी त्याच्याबद्दलची लोकांना माहिती देण्या द्यायची असेल सविस्तर, तर ब्लॉग त्याच्यावरती लिहिला जाईल, म्हणजे ब्लॉग रायटर्सना संधी आली. त्याच्या संदर्भात जे अपडेट्स अपडेट्स असतील तर त्या संदर्भातल्या न्यूज देणं असेल, म्हणजे इथे कंटेंट रायटर्सची गरज आली. यूट्यूबसाठी स्क्रिप्ट लिहायची असेल, छोट्या छोट्या ट्रेंडिंग विषयावरती आपल्या निशच्या अनुषंगाने रील बनवायचे असतील तिथे कंटेंट रायटर्सची गरज आली. एक्स प्लॅटफॉर्मवरती काही माहिती द्यायची असेल अपडेटची तिथे कंटेंट रायटर्सची गरज आली. तर ह्याच्यामध्ये कंटेंट रायटर्सची कुठे कुठे गरज असते ती आपल्या लक्षात आलं असेल. तर ह्याच्याबरोबर हे झालं ऑर्गॅनिक मार्केटिंग. त्यानंतर आहे पेड मार्केटिंग. पेड मार्केटिंग म्हणजे काय की एक गुगल किंवा फेसबुक, आता मेटा त्याला म्हटलं जातं, की असे जे मोठे जायंट आहेत तर त्यांच्या किंवा आणखीन अन्य घटक आहेत तर त्यां त्यांच्या एक प्लॅटफॉर्म्स, ॲड प्लॅटफॉर्मचा वापर करून लोकांपर्यंत पैसे देऊन पोचणं हे आहे पेड मार्केटिंग. हे स्पष्ट आहे समजायला, ह्याच्यामध्ये काही अवघड नाही. तर इथे कंटेंट रायटर्सची पण गरज असते. जरी आपल्याला पेड मार्केटिंग करायचं असेल तरी काहीतरी मेसेज तुम आपल्यापर्यंत येतो. आता कोणती ॲड आपण बघतो, मेटावर असेल की गुगलवर असेल, ती ॲड जरी असेल त्यासाठी पैसे मोजलेले असतील तरी त्याच्यामध्ये काहीतरी मेसेज दिलेला असतो, हा कंटेंट असतो. हा कंटेंट लिहिण्यासाठी म्हणून कंटेंट रायटर्सची गरज असते. बऱ्याचदा ह्याच्या ह्या ह्याला कॉपी रायटर असं म्हटलं जातं, कॉ कारण ते कसं आहे, त्याच्याकडे एक त्या त्यासाठी एक वेगळं स्किल गरज असते, कारण त्याच्यातून तुम्हाला काहीतरी समोरच्याला कृती करायला प्रेरित करायचं असतं. ही ऑफर आहे, हिचा लगेच फायदा घ्या, किंवा लोकांनी काहीतरी ॲक्शन घडावी, खरेदी करावी, आपला नंबर द्यावा, आपला जीमेल द्यावा, अशी काही ना काही अपेक्षा त्या ॲडमधून व्यक्त केलेली असते. त्यामुळे त्यांना कॉपी रायटर असं म्हणतात. एका अर्थाने ते कंटेंट रायटिंगच झालं. त्याला कंटेंट रायटर एका व्यापक टर्ममध्येच ती गोष्ट येते. त्याच्याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, कॉपी रायटिंग म्हणजे काय, तोही तुम्ही बघू शकता. आणि हा झाला पेड मार्केटिंगचा भाग. तर अशा पद्धतीने डिजिटल मार्केटिंगमध्ये ऑर्गॅनिक आणि पेड मार्केटिंग अशा स्वरूपामध्ये कंटेंट रायटर्सची मोठ्या प्रमाणात गरज असते. थोडंसं ह्याच्यामध्ये आपण अधिक जर एक बघायला गेलं तर एक मी एक लीड मॅग्नेट म्हणून एक थोडीशी संकल्पना मला ह्याच्या सांग सांगावीशी वाटते, कारण तिथेसुद्धा कंटेंट रायटरना खूप चांगली मागणी असते. लीड मॅग्नेट म्हणजे काय, आता संस संबंध काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की तुमचा phone number as a lead म्हणून मिळावा किंवा तुमचा जीमेल मिळावा याच्यासाठी म्हणून एक काहीतरी एक थोडंसं आपण म्हणू आमिष दाखवलेलं असतं किंवा काहीतरी असं तुम्हाला ऑफर केलेलं असतं की हे ई बुक मिळेल फ्रीमध्ये, आणि मग तिथे तुम्हाला नंबर भरायचा असतो, तो नंबर फिल केला फॉर्म की तुम्हाला ते ई बुक मिळतं किंवा एखादा छोटासा कोर्स मिळतो. तर असं जे काही असतं ना, तर अशा प्रकारचं कंटेंट तयार करणाऱ्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात गरज असते आणि त्यांना चांगलं पे मिळतं. एक ई बुक लिहिणं ही नक्कीच एक आधीच थोडंसं ॲडव्हान्स स्किल आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या मागणीसुद्धा डिजिटल मार्केटिंगमध्ये असतात.
तर हे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात त्याच्यामध्येही अनेक खोलात शिरलं तर बऱ्याच गोष्टी सांगता येतील, पण ढोबळपणे हे डिजिटल मार्केटिंगमधल्या अशा प्रकारे अनेक संधी आहेत ज्याचा तुम्ही कंटेंट रायटिंगची आवड असेल तर लाभ घेऊ शकता, त्या दृष्टीनं पुढे जाऊ शकता. त्याच्यामध्ये संधी आहेत, आव्हानही आहेत, स्वतःची क्षमता काय आहेत आणि या सगळ्याचा विचार करून नक्कीच तुम्ही हे करू शकता. आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पब्लिक रिलेशन या क्षेत्रामध्ये कंटेंट रायटर्सची कशा पद्धतीची गरज असते ते आपण बघणार आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. धन्यवाद.